नमस्कार, सेवन टीव्ही मराठीमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. दरम्यान भाजपकडून नवनीत राणा यांनी नुकताच अर्ज दाखल केला आहे. त्यानंतर प्रहार संघटनेचे अध्यक्ष बच्चू कडू यांनी जोरदार विरोध केला. त्यानंतर पुन्हा एकदा राणा दाम्पत्य आणि बच्चू कडू यांच्यात वादाची ठिणगी पडली आहे. दरम्यान दोन दिवसांपूर्वी रवी राणा म्हणत होता, माफी मागतो, बच्चू कडू आमचे मोठे भाऊ आहेत. आता त्याच भावाला तोडीबाज म्हणतात. सरडा तरी दोन दिवसांनी रंग बदलतो. दोन दिवसांपूर्वी माफी मागितली होती, अशी टीका आमदार बच्चू कडू यांनी आमदार रवी राणा रवी राणा यांच्यावर केली आहे. रवी राणा यांच्यावर केली आहे. एवढंच नाही तर बच्चू कडूंनी अमरावतीत पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी ते बोलत होते. दरम्यान बच्चू कडू म्हणाले की हात जोडून माफी मागत होते, विनंती करत होते, तुम्ही आमचे मोठे भाऊ आहात असं म्हणत होता. त्याच भावाला पैसे खातो म्हणता. सरडा तरी वेळाने रंग बदलतो. आता लगेच यावरून लोकांनी लक्षात घेतले पाहिजे की हा आमच्याबरोबर असा वागतो, मग सामान्य लोकांबरोबर कसा वागणार. हरलेल्या मानसिकतेतून त्यांचं हे वाक्य आलं आहे. हार नक्की आहे. तुमच्या रॅलीतून अर्धे मते आम्हालाच मिळणार आहेत. ते कसे गेले, का गेले हे आम्हाला माहीत आहे. दरम्यान सभा मोठ्या होतील कदाचित, पण मतं अर्धेही मिळणार नाही. मतदाताच नाही मतदाताच नाही ही संपलेली गोष्ट आहे. आनंदराव आंबेडकर यांच्या क्रमांकाच्या खाली जाऊन बसतील. नवनीत राणा चौथ्या क्रमांकावर राहतील, असं देखील बच्चू कडू म्हणाले आहेत. दरम्यान रवी राणा यांच्या एवढा लाचार माणूस हिंदुस्थानात पाहिला नाही. ते मोठा भाऊही म्हणतात आणि माफी मागतात. त्यांनी भाजपा राष्ट्रवादीबरोबर सेटलमेंट केली, विधानसभेसाठी सेटलमेंट केली. मला त्यांचे काळे धंदे बाहेर काढायला लावू नका. त्यांची जुनी सवय आहे. नसलेल्या, उकरून काढलेल्या, अस्तित्वात नसलेल्या गोष्टी काढून बदनाम करण्याचा प्रयत्न केला जातो. छाती फाडून तयार आहोत, अशी टीकाही बच्चू कडू यांनी यावेळी केली आहे. तर मित्रांनो, याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंट करून नक्की सांगा.